tharala tar mag या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सायलीला भास होऊ लागतात की प्रतिमा एका लहान मुलीबरोबर खेळते. तिला स्वतःच्याच लहानपणीचे भास होत असतात. तिला कळतच नाही की हे सगळं काय चाललंय. ती खूप अस्वस्थ होते. तिला प्रतिमा दिसते, छोटी तन्वी दिसते. हे सगळं काय आहे हेच तिला समजत नाही. तेवढ्यात अर्जुन तेथे येतो. तो विचारतो, तुम्ही आज खूप चांगलं केलंस, त्यासाठी तुम्हाला thank you. Sayali विचारते, पण कशासाठी? तर अर्जुन म्हणतो, आज तुम्ही नसता तर पूर्णाजी आणि रविराज सरांना सांभाळता आलं नसतं मला. खूप खूप thank you. Purnaji झोपली का? सायली हो म्हणते. अर्जुन सांगतो, रविराज सर सुद्धा झोपले आहेत. आजचा दिवस आपल्या येथेच राहावं लागेल. उद्या आपण पूर्णाजीला घेऊन जाऊ. सायली हो म्हणते. अर्जुन सायलीला म्हणतो, तुमच्यासारखी बायको असली की टेन्शनच येत नाही, सगळं टेन्शन हलकं होतं. तेव्हा सायली त्याच्याकडे पाहू लागते. अर्जुन म्हणतो, मला तसं म्हणायचं नव्हतं. आता आपण वेगळे झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या कोणाशी तरी लग्न कराल ना, त्याच्या आयुष्यात काहीच टेन्शन राहणार नाही. सायलीला खूप वाईट वाटतं आणि ती मनातल्या मनात विचार करते, अर्जुन सर असं का बोलताय, मी का दुसऱ्या कोणाशी लग्न करेल? तेवढ्यात प्रतिमाच्या फोटोजवळ ठेवलेली फुलं खाली पडतात. या दोघांना कळतच नाही की हा काय संकेत आहे. अर्जुन सायलीच्या हातात ही फुलं देतो. तर दुसरीकडे नागराज हा प्रियाजवळ येतो आणि विचारतो की काय चाललंय तुझं? तर प्रिया म्हणते, मग काय करू मी, दिवसभर इतकी रडारड केली, इतकी ॲक्टिंग केली आणि सगळं फुटेज त्या सायलीने घेतलं. आता तर सगळ्यांना वाटू लागलंय की सायलीच प्रतिमाची मुलगी आहे. नागराज म्हणतो, खरंय, आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल, नाहीतर दादाला सुद्धा आता सायलीमध्ये प्रतिमाचा भास व्हायला लागलाय आणि गेली नाही एकदाची ती, तिचा विषय सोडायला हवा ना, पुन्हा पुन्हा तोच विषय का काढताय? तर प्रिया म्हणते, पहा मी उद्या काय करते, त्या सायलीला घराबाहेर काढून देते. ती अर्जुनच्या घरात तर गेलीच होती, आता आपल्या घरातही शिरलीये, मी तिला जास्त दिवस या घरात नाही राहू देणार, असा विचार हे दोघे करतात. तर थोड्या वेळानंतर ज्या नर्सने बॉडी मिळवून देण्यासाठी प्रियाची मदत केली होती, खोटे DNA report बनवले होते, ती प्रियाला फोन करते आणि म्हणते, मॅडम मला 10 लाख रुपये हवे आहेत, लवकरात लवकर पाठवून द्या. प्रियाला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, एवढं एवढं काम केलंस आणि त्याचे 10 लाख रुपये मागतेस का? जितके ठरले होते तितकेच पैसे मिळतील, जास्त पैसे मिळणार नाही. पण तिचं हे बोलणं सायली ऐकते आणि तिला संशय येतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे चहा पित असतात. प्रिया तेथे येते तर सायली तिला विचारते की खरं खरं सांग, काल रात्री तू कोणत्या नर्सशी बोलत होती आणि म्हणत होती की खोटे रिपोर्ट द्यायचे इतके पैसे कशाला? हे ऐकून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. प्रिया आणि नागराजच्या पायाखालची जमीनच सरकते. रविराज विचारतो, ही काय बोलते सायली, खरं खरं सांग प्रिया.
तेव्हा प्रिया खोटं सांगते की आई गेल्यानंतर माझी तब्येत बिघडली आहे, मला क्षणाक्षणाला चक्कर येते, तुम्हाला ही गोष्ट कळू नये, तुम्ही टेन्शन घेऊ नये म्हणून मी माझे स्वतःचे खोटे रिपोर्ट बनवायला सांगितले होते त्या नर्सला, मी त्याबद्दलच बोलत होते. तेव्हा सगळ्यांना ही गोष्ट पटते. तर सायली विचार करते, नक्कीच ही खोटं बोलते, आता तिने खोटं सांगून सगळ्यांना गप्प बसवलंय, पण मी या प्रकरणाचा छडा लावणारच. तर प्रियाला सायलीचा खूप राग आलेला असतो. अर्जुन म्हणतो, आता आम्ही घरी जातो, पूर्ण आजीलाही घेऊन जातो. परंतु पूर्ण आजी घरी येण्यासाठी नकार देते. रविराजही म्हणतो की पूर्ण आजीला इथे काही दिवस राहू द्या, परंतु सायली म्हणते की जर त्या इथे राहिल्या तर त्यांना पुन्हा पुन्हा आठवण येत राहील ना आणि त्या दुःखी होतील. परंतु प्रिया म्हणते, माझी आई गेलीये, तुला नाही कळायचं, पूर्ण आजीला येथेच राहू दे. सायली ही तेथून निघून जाते. थोड्या वेळाने ती थोडी फुलं घेऊन येते आणि प्रतिमाच्या फोटोसमोर ठेवून म्हणते, हा आत्या, तुम्हाला बोलायचं का त्यांच्याशी, बोला ना. असं म्हणून ती पूर्ण आजी आणि रविराज सरांना म्हणते की प्रतिमा आत्यांना तुमच्याशी काहीतरी बोलायचंय. ती या दोघांना फोटोजवळ घेऊन येते आणि म्हणते, प्रतिमा आत्यांना तुम्हाला सांगायचंय की तुम्ही आता आनंदी राहा, झालं गेलं विसरून जा, भविष्याचा विचार करा. तेवढ्यात प्रतिमाच्या फोटोसमोर ठेवलेली फुलं खाली पडतात आणि सगळ्यांना वाटतं की सायली खरंच बोलते, प्रतिमाला हेच सांगायचं होतं. प्रियाला मोठा धक्काच बसतो हे सगळं पाहून. त्यानंतर सायली, अर्जुन आणि पूर्ण आजी सगळ्यांचा निरोप घेऊन तेथून जाऊ लागतात. परंतु सायलीचा पाय तेथून निघतच नाही. ती रविराजच्या पाया पडते. त्याला पाहून तिला असं वाटतं की हे आपल्या खूप जवळचे आहेत आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. परंतु नेमकं हे काय होतंय हेच तिला काही कळत नाही. तर थोड्या वेळानंतर प्रिया ही तिच्या रूममध्ये असते. तिला खूप आनंद झालेला असतो. ती ग्लिसरीनची बाटली पाहते आणि म्हणते, तू मला खूप मदत केली, परंतु आता तुझा मला काही उपयोग नाही, कारण आता सगळी रडारड संपलीये. रविराज किल्लेदार त्याची बायको गेली या दुःखात असेल, मग त्याच्या बँक अकाउंटमधून किती पैसे जातात याकडे लक्ष द्यायला त्याला वेळ नसेल आणि आश्रम मर्डर केसमध्ये सुद्धा तो लक्ष देणार नाही, म्हणजे सगळं माझ्या मनासारखंच होईल असा विचार करून ती खूप खुश होते. तर इकडे अश्विन हा कॉफी पिण्यासाठी येतो. तर तेवढ्यात त्याला एक व्हिडिओ दिसतो आणि हा व्हिडिओ पाहून त्याला जबर धक्काच बसतो. त्याच्या हातून कॉफीचा मग खाली पडतो. कल्पना विचारते काय झालं, तर हा व्हिडिओ पाहून तिला सुद्धा मोठा धक्का बसतो. अश्विन म्हणतो, दादाला हे माहितीये का? तेवढ्यात अर्जुन, सायली, पूर्ण आजी घरी येतात. त्यांना कळतच नाही की नेमकं काय चाललंय. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की साक्षी एक प्रेस कॉन्फरन्स घेणार आणि त्यात ती सांगेल की अर्जुन आणि चैतन्य या दोघांनी मला फसवलंय, त्यांनी माझ्यावर जबरदस्ती केली आहे, त्यामुळे अर्जुन, सायली, चैतन्य यांना जबर धक्काच बसेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत tharala tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. tharala tar mag.